कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कायद्यामध्ये झालेले काही बदल नागरिकांनी समजून घेणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केले आहे.
पोलीस पाटलांचा फार महत्त्वाचा रोल यामध्ये असणार आहे. गाव पातळीवरती कायद्यांची माहिती असणं, त्याच्याबद्दलच्या हक्कांची माहिती असणं, कारण हे कायद्यांचे जे बदल आहेत सिटीजन सेंट्रिक आहेत, नागरिकांना केंद्रीभूत मानून केलेले बदल आहेत. जसं आता फणसेकर साहेब सांगत होते, बळीत व्यक्तींचा कधीच विचार केला होता कायद्यांमध्ये. पूर्वी अपराध्यांचा, मानवी हक्कांचा, त्यांच्या सगळ्या याचा विचार कायद्यांमध्ये केलेला होता, पण बळीत व्यक्तींचा कधीच केलेला नव्हता. मला वाटतं हे जे बदल आहेत याचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि याच्या बदलांसाठी आपण सर्वांनी जागरूक असणं फार गरजेचं आहे. मला पुन्हा त्या तरतुदींबद्दल चर्चा करायची नाही. तुम्ही स्वतः युट्यूबमध्ये जाल, टीव्हीवरती जाल, साहेब चांगल्या पद्धतीनं अनेक बदलांच्या बद्दल तुम्हाला माहिती मिळेल. अगदी कलमांचे नंबर सुद्धा लक्षात ठेवायची गरज नाही. पूर्वी जे काही गुन्हे होते तेच आहेत गुन्हे, त्यात अजून काही थोडेसे ॲडिशन आहे, अजून काही थोडेसे बदल आहे. त्याच्या बदलांची माहिती तुम्हाला निश्चितपणे थोडंसं माहिती घेतली, थोडंसं आपण जर आपण अभ्यास केला त्याची माहिती निश्चितपणे मिळू शकेल. पण ते बदल का आहेत याची कारण मीमांसा समजून घेणं खऱ्या अर्थानं फार महत्त्वाचं आहे. जसं आता साहेब सांगत होते, आपल्याला स्वातंत्र्य मिळून अगदी इतकी वर्ष होऊन गेली तर अजूनही आपण ब्रिटिशकालीन कायदे वापरत होतो. जुन्या कायद्यामध्ये राणीचा उल्लेख होता, क्वीन जी ब्रिटिशांच्या साम्राज्याची राणी होती तिचा उल्लेख होता. ते सुद्धा बदल अजूनपर्यंत केले नव्हते. मला वाटतं अशा प्रकारचे जे बदल होणं फार काळाची गरज होती, ते बदल या ठिकाणी केलेले आहेत. मी ह्या निमित्तानं कुठं जास्त वेळ घेणार नाही, परंतु मला आपल्या सर्वांना एक आव्हान या निमित्ताने करायचं आहे. ह्या बदलांच्या स्वागतासाठी आपण तयार असलं पाहिजे. गाव पातळीवरती आपण गावकऱ्याशी जेव्हा चर्चा कराल, गावकरी जेव्हा बोलाल त्यावेळेस याच्याबद्दलची जागरूकता आणली पाहिजे. याच्या ह्या कायद्यांमध्ये महिला आणि बालकांसंदर्भातले जे कायदे आहेत जे वेगळे आहेत, म्हणजे फार त्याला गांभीर्याने त्या त्याच्याकडे बघितलेलं आहे. संस्थेने त्याकडे बघताना अतिशय गांभीर्याने बघितलेलं आहे. त्याच्याबद्दलचा वेगळा चॅप्टरच वेगळा तयार केलेला आहे, त्याच्याबद्दलच्या पनिशमेंटच्या चर्चा वेगळी केलेली आहे. त्याबद्दल आपण जो समाजातला जो घटक आहे महिला आणि मुलं, त्याच्याबद्दल आपण फार जागरूक राहिले पाहिजे. त्याच्याबद्दलच्या काही घटना घडतील तर जरूर त्याच्याबद्दलची रिपोर्टिंग आपण केलं पाहिजे. आता तुम्ही सगळं म्हणाल कायद्यांमध्ये बदल झाला, मग पोलिसांची कार्यपद्धती बदलली का? नाही, तीच बदलली नाही, कार्यपद्धती तीच आहे, परंतु त्याच्यामध्ये अजून आधुनिक
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे नवीन कायदे प्रशिक्षण आणि चर्चासत्राचे रत्नागिरी येथे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये बोलताना पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सविस्तरपणे आपले मत मांडले.
अशा प्रकारचं स्वरूप कसं आणता येईल. पंचनामा करताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं आहे, ठीक आहे ना. त्यानंतर जर साक्ष साक्ष आपल्याला घ्यायची असेल किंवा फिर्याद नोंदवायची असेल त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं आहे. ह्या सगळ्या सुधारणा त्याच्यामध्ये पोलीस विभागाच्या माध्यमातून केल्या जात आहेत. आपल्याकडे जी पूर्वीची सी सी टी एन एस यंत्रणा होती एफ I R नोंदवण्यासाठी, त्याचं रात्रीच आपण अपग्रेडेशन केलेलं आहे, ठीक आहे ना. जसं आता साहेबांनी सांगत होते, ह्यापूर्वी झालेले जे गुन्हे आहेत ते जुन्याच कायद्याप्रमाणे केले जाणार आहेत किंवा त्याची प्रक्रिया चालणार आहे, त्याच्याबद्दलची न्यायालयीन प्रक्रिया चालणार आहे, त्याचे निकाल त्या पद्धतीने चालणार आहेत. परंतु जर मागच्या कालखंडात घडलेले गुन्हे असतील आणि नंतर नोंदवले गेले असतील तर I P C किंवा तो जो जुना भारतीय दंड संहिता आहे त्याप्रमाणे गुन्हे नोंदतील, परंतु त्याची जी प्रक्रिया आहे, तपासाची जी प्रक्रिया आहे, ती नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जी आहे बी एन एस एस त्याच्याप्रमाणे होणार आहे. आणि एक जुलै नंतरची घटना असेल, घटनेची तारीख एक जुलै नंतरची असेल तर त्या मात्र त्या बाबतीत मात्र सगळ्या नवीन कायद्याप्रमाणेच्या तरतुदीचा अवलंब त्यामध्ये होईल. त्यामुळे फार क्लिष्ट नाही, पुन्हा फार तुमच्या मनामध्ये कन्फ्युजन तयार करायचं आहे, फार तुम्हाला सेक्शन बदलले, सेक्शनचे नंबर सांगून गोंधळून टाकायचं असं नाही आहे, परंतु ही मूलभूत स्वरूपाची माहिती तुमच्यापर्यंत असली पाहिजे हा उद्देश ठेवून आपण ही या ठिकाणी कार्यशाळा बोलवली होती. इथे या ठिकाणी पत्रकार मंडळी आहेत, त्यांना पण मला सांगायचं आहे, ह्या सगळ्या बाबी सोप्या करून लोकांपर्यंत कशा पोहोचतील, लोकांपर्यंत कसं सांगता येतील याच्याबद्दलचा विचार पण सर्वांनी केला पाहिजे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण आपल्याला शंका समाधान सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. बऱ्याच शंका त्यांच्या मनामध्ये पण असतील, कदाचित त्या सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला वाटेल की त्या फारच सोप्या शंका आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला खरं तर या ठिकाणी शंका निरसन होणं गरजेचं आहे आणि चर्चात्मक स्वरूपात आपल्याला ते शंका निरसन व्हायला पाहिजे. म्हणून मी जास्त वेळ घेत नाही. पुन्हा एकदा इथं आलेले जे वक्ते आहेत त्यांचे या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आपली अतिशय शॉर्ट नोटीसवरती आपल्याला विनंती केली, पण आपण सर्वजण आपला इतका बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी आलात, आपलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि आपल्याही सर्वांचा आभार मानतो की आपल्याला कमी वेळाची सूचना देऊन आपण आलात आणि या ठिकाणी आज चर्चासत्रात भाग घेतलात. मी जास्त वेळ नाही घेता थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
दिनांक एक जुलैपासून संपूर्ण भारतात तीन नवीन कायदे लागू करण्यात आले. त्याबाबतची माहिती जनतेला व्हावी म्हणून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे अल्पबचत सभागृहात लॉ कॉलेजचे प्राचार्य आशिष बर्वे, रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे श्री गोसावी आदी विभागाचे प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित होते. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव निखिल गोसावी यांनी नवीन कायद्याबाबतची सविस्तरपणे माहिती दिली.
आज इथे उपस्थित असणारे पोलीस डिपार्टमेंट यांच्यामार्फत आणि पोलीस प्रमुख अधीक्षक श्री कुलकर्णी साहेब, ॲडिशनल एस पी मॅडम, आणि आज इथं जे कोणी सर्व उपस्थित आहे त्यामध्ये पोलीस दलातील सर्व अधिकारी आहेत, महिला दक्षता समितीचे काही सभासद आहेत आणि काही पत्रकार बंधू आहेत, माझे सहकारी बर्वे सर आहेत आणि डी जी पी फणसेकर साहेब आहेत. नव्या कायद्याच्या अनुषंगानं आपल्याला बरीचशी माहिती झाली आहे आणि कायद्यातल्या काही तरतुदी आहेत त्या आपल्या सर्वांना बऱ्यापैकी त्यांनी सांगितलं. मी आज सकाळी टी व्ही लावला तर मलाही हळूहळू समजू लागलं आणि टी व्हीत सुद्धा आता बातम्यात नवीन कायद्याचे सांगायला. नवीन कायद्यात काय काय बदल झाले, नवीन कायद्यात काय पद्धती सुरू झाल्या हे आज आपण पाहतो तर टी व्हीमधून सुरू झाले. सर्वसामान्यांना समजावं आणि बदल काय झाला हे आपल्याला कळावं यासाठी मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यात ही एक कार्यशाळा आपल्या सर्वांसाठी प्रथमच आयोजित केली आहे. यासाठी मी खरोखर आपल्या एस पी साहेबांचे मनापासून आभार मानतो. उद्देश हाच आहे की सर्वांना सर्व समजलं पाहिजे आणि नाही समजलं तर मग गोंधळ होईल. एक जानेवारीपासून आम्ही असू दे किंवा न्यायसंस्था असू दे, नव्या कायद्यात काहीतरी बदल होतोय, नव्या कायद्यात काहीतरी बदल होतोय याच्या पाठीमागं पडलोय. तुम्हाला बदल काय काय झाले हे जर सांगायचं असेल तर तुम्हाला तीन दिवस इथं बसावं लागेल. पण इतके बदल काय सांगायचे, कारण एवढी सगळी कलमं बदललेली आहेत, सर्व काही बऱ्यापैकी जुनंच आहे. काही ठिकाणी त्याला नवीन नावं दिलेली आहेत आणि काही कलम बदललेले आहेत, काही कलमं वगळण्यात आली आहेत, काही पूर्वीच्या काही शिक्षा ज्या होत्या त्या शिक्षा कमी केलेल्या आहेत आणि काही गंभीर गुन्ह्यासाठी ज्या काही शिक्षा आहेत त्या मात्र त्वरित व्हावी आणि त्या सोसायटीला सुद्धा समजलं पाहिजे की या दृष्टीने काही शिक्षेमध्ये सुद्धा आवश्यक बदल केले. वस्तुतः आपण पाहतो फार जुन्या काळापासून कायदे आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. कायदे हे ब्रिटिशांनी तयार केले म्हणून आपण करायचे नाहीत का? ब्रिटिश गेले ना. ब्रिटिशांचे कायदे आजच्या परिस्थितीत आपण कसं फॉलो करणार?
महिलांनी पूर्वी मला वाटतंय त्या शे चुलीवर स्वयंपाक केला, त्याच्यानंतर स्टोव आले, त्याच्यानंतर गॅस ते आपले शेगडे आले. अभी तो शेगडी भी नहीं लगती, वो क्या इंडक्शन है, इलेक्ट्रॉनिकवर आपण स्वयंपाक करतो. इतका बदल आपण आपल्या दैनंदिन.
अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनीही नवीन कायद्याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
मार्गदर्शक गोसावी साहेब, जिल्हा सरकारी वकील फणसेकर साहेब, माझे सहकारी P I Toraskar, P I Deli आणि रीडर वैशाली. खरं तर सगळ्यांना आज एक तारीख एक जुलै आणि पावसाचे दिवस असताना आज या ठिकाणी का बोलवलं असं थोडंसं प्रश्न पडला असेल, परंतु आपण यापूर्वीही वर्तमानपत्रातून, न्यूजमधून वगैरे किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलं असेल की नवीन कायद्यांची अंमलबजावणी एक जुलैपासून होणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की यापूर्वीचे जे कायदे होते म्हणजे भारतीय दंड संहिता, तर ते अठराशे साठचा कायदा होता, ब्रिटिशकालीन हे कायदे होते आणि मग त्याच्यामध्ये कालानुरूप वेळोवेळी बदल होत गेले. परंतु स्वातंत्र्यातला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर जसं जसं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गुन्हे घडत राहिले किंवा काही असे गुन्हे होते की ज्यांच्या शिक्षा थोड्या कमी होत्या, असे बरेचसे बदल या कायद्यांमध्ये कालानुरूप करणं गरजेचं होतं. तर एक जुलैपासून या कायद्यांची, नवीन कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. तर नवीन कायद्यांमध्ये भारतीय दंड संहितेऐवजी भारतीय न्याय संहिता असा या कायद्याचं नामकरण झालेलं आहे. तसेच फौजदारी प्रक्रिया संहिता ज्याच्यानुसार सर्व तपास केला जात होता, तर त्याऐवजी आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता असं त्याचं नामकरण झालेलं आहे. आणि जो भारतीय पुरावा कायदा होता तर त्याचं नामकरण भारतीय साक्ष अधिनियम असं झालेलं आहे. तर आपल्याला या कायद्याची माहिती असण्याचं कारण काय असंही बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आज आपण सर्वजण विविध ग्रामीण भागातून या ठिकाणी उपस्थित आहात. म्हणजे पोलीस पाटील आहेत, महिला दक्षता कमिटी सदस्य आहेत, ग्रामरक्षक दल सदस्य आहेत, पत्रकार बंधू भगिनी आहेत. तर आपल्यापर्यंत या नवीन कायद्यातील बदल पोहोचवणं आणि आपल्या मनातील शंका काही आहेत तर ते चर्चासत्राच्या माध्यमातून त्याची थोडंसं शंका समाधान करणं आणि आपल्या मार्फतीने गावोगावापर्यंत या नवीन कायद्याची अंमलबजावणी कशी होणार आहे, नवीन कोणत्या कलमांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे हे पोहोचवणं याच्यासाठी म्हणून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडून आजचं हे चर्चासत्र आणि कार्यशाळा असं आपण आयोजन केलेलं आहे. आजच्या या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे सचिव माननीय गोसावी साहेब इथे हजर आहेत. तसेच आपल्या सगळ्यांना माहिती असेल, रत्नागिरी जिल्हा न्यायालयातील जिल्हा सरकारी वकील बनसेकर साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तसेच आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सर सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्यामुळे फार वेळ मी घेत नाही, आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करते आणि नवीन कायद्यांबद्दल माहिती घेण्यासाठी आपण सुद्धा उत्सुक असाल, त्यामुळे पुढचे सूत्र मी सूत्रसंचालकांकडे देते. आपल्याला अजून एक मार्गदर्शक लाभलेले आहेत. आपलं रत्नागिरीचे तीन लॉ कॉलेज आहे, तर कॉलेजचे प्राचार्य माननीय बर्वे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.